ए चिक्या चिक्या फास लागल. काय करायचं काय? अरे बोर चालू करायच्या आधीच कुठला थंड वाजायला लागली. हो का की कापायला लागलाय हो का?
कसं करायचं
हो का हो का? आंघोळीच्या नावानंच थंडी भरते मी. मी तुला गरम पाणी आणते बाळा. गरम पाणी आणू का?
नको. काय
ही जरा सांगते, ही जरा. मे मे हो ना.
तुला गावणार नाही परत सोडला. मै होणार
पुढं
कशाचं मै होणार.
काठी देऊ नका, काठी नकोय.
आज येणार ग.
Belt belt
Belt belt belt belt तुला तीच सांगतोय मी, बेल्ट निघणार आहे
तुम्हीच वाढताय सगळे.
नाही निघत.
तुला. दोनार आज सुट्टी नाही तुला.
कसले चपळाई
इधर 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 त्याला बाहेर घेतो. बाहेर बाहेर चल चल बाहेर
तुम्हाला चावल.
ये. चल बाहेर बाहेर चल बाहेर चल बाहेर चल बाहेर चल
तुम्हीच गळ्यातलं काढणार आहे त्याच्यात तो परत घावणार. ग बसा सरका, मी गाळ काढते त्याला बाहेर.
चल बाहेर चल. हा
धरा.
तुला धुणार आज बाबा मूर्त गावलाय.
हा बोला.
चल तर आता चिक्या घावलेला आहे तावडीत आपल्या आणि चिक्याला आता मस्तपैकी धुवायला आलोय. आणि हा शॅम्पू दिलेला आहे आपल्याला विट्यातले दादा मयूर दादा यांनी. अजून एक शॅम्पू दिला आहे आणि ती भांडी पण दिली खायला.
तो तो हाय कसले बादले?
भांडी दिले चिक्याचं खाय खायचं भांडे.
हा ते दाखवलंय ना आपण. तर हा चिक्यावर फर्स्ट टाइम ट्राय होतो हो ना?
होय,
बघा किती घाण लागली.
कारण की थंडीमुळे धुत नव्हतं, आज म्हटलं धुवायचं.
आणि पप्पाच माहिती उद्या कोण येणार.
होय, उद्या चिक्याचं जवळचं छाते येणार आहे चिक्याला बघायला, रायबाला बघायला, भाजीला बघायला. म्हणून म्हटलं आज चिक्कू साहेबाला स्वच्छ करावं.
जाऊ.
हा नाही का?
आणि त्यांनी दिलं ते पण येणार आहेत काय?
काय ग तू कशाला हात घालायला आलेस बाळा? हात भरू नको तुझा.
अहो
केस बघ की त्याची,
छान वाटतंय मला तो. हे बघा माझा
बघ ती.
असू दे, माझं चिक आहे हो ना चिकू?
तर चिक्याला एक शॅम्पू लावून झाला, आता दुसरा लावायचा.
हो तीनदा लावा म्हणजे असं इतका चकचकीत होईल, इतका चकचकीत होईल की बासच, बोलायलाच नको, होय का नाही?
होय
आणि हो का हो का त्याची मस्ती.
मग नाही
पप्पा तिसऱ्यांदा ना तुम्ही चिक्याला ही करा, गरम पाण्याने शॅम्पू लावा.
चिक्याचं टार्गेट आहे की म्हणजे अं, मी जवळ आले ना अंगा उड्या मारायच्या. अरे मला वाटलं करायचं, खरं काय करायचं, मग मी जाऊनच येणार. बाय.
तर आता हा शॅम्पू स्मूथ होण्यासाठी चिक्या चिकेस.
हो, आणि गळू नाहीसाठी कसला शॅम्पू तो आहे काय?
आता केस अशी चिक्याची केस अशी हवा आली का नाही, बस झाला.
उन्हात थांबतोय होय का नाही? करू का बंद तोवर?
हा कर. ए चिकी ह्याच्यात पळतोय रानात.
आणि पप्पा आता त्याला लाव.
ए मला आंघोळ आता हे तिसरी आंघोळ माझ्या दिवसात.
हो, पप्पा रानात ना आलं, बाहेर ना आलं तर हातपाय किंवा आंघोळ एकच असतं, होय का नाही?
होय माझं अंगच तेवढं भरतं. आता बघ की चिकन सगळं अंगा उडून.
परत आंघोळ हो ना चिकू. चिकू माझ्या पप्पासनी पण आंघोळ घालायची हा का? तुझ्या बरं सगळीच आंघोळ करतील हा का? ठीक आहे, मला तर लयच आवड.
ह्याचा काय हे आणलेलं नव्हता का श्रीषा ब्रश कुठं आहे?
काय आहे ना, धरा मोबाईल.
बंद कर ना आमचं जा.
थांबा, मी तुम्हाला चिक्याचा ब्रश दाखवते. तर बघा, मी सगळे एकाच हाताने काम करते. हो का, हा चिक्याचा ब्रश, याला पण केस लागले. ओ my God.
ओकेच थांब जरा.
बघा आता चिक्याची फक्त मच्छा,
गेला बघ झाला अंग अंग काढणार आहे.
म्हणून आम्ही काय लांबच होतो.
या परत चिक्या
करू का बरं बंद?
नको करू.
असं ठीक आहे.
वरनं पाणी खाली आले, मी करते की लगेच चालू.
बघा मग. आणि खी मी केले बघा ही. क्या चिक्या,
त्याला वाळत तोडायला बरं काय तिकडे घे.
नाही नाही
आता मी लांब जाणार आहे.
तिथं थांब ग.
कुठं इकडे
मम्मी चिक्या ना असं गेट वाढलं थोडं.
लागलं का?
नाही, हाताला लागलं.
असू दे, स्ट्रॉंग आहे.
रॉंग करायचं.
त्रिशा पाटली डायरेक्ट दहावर झुमिंग we.
Video चालू करायचं.
तर काय तरी हसत्या काही.
लय जोरात लागलं.
ओ दुसरे एखादं असतं तर आत्ता केवढा भोंगा पसरला असता,
होय लागलं काय म्हणल्यावर लयच बघा असं.
लयच पसरला असता.
हात हात वाटते.
तिचा हा दुवा पडलेली.
श्रीषा पण अशी आंघोळ घालतो माहिती आहे,
होय, काय पण बोलताय.
तिला पट्ट्यानं बांधायचं आणि घालायचं.
हा, लहानपणी काय?
चार दिवस बाहेर चांगलं आहे पाहिजे.
कुठं
आता चिक्क्या गेला वाळल्या वाळा कसा दिसणार, नजर नाही हटणार नजर.
हा, चिक्याच आहे तो, चिक्याच आहे का?
गुलाल लावायला बरं का,
आपण यांना ओळखता का?
टिकली लावायची टिकली
आपण यांना ओळखलं का? असं होणार आहे आता चिक्या. एवढा घाण झाला तो.
लय घाण झाली त्याच्यावर लावला.
शायनिंगचा लावला का शॅम्पू? होय काय, मस्त असा स्मेल आहे ना. त्या दादानी दिलेला आता बेल्ट पण घालूया. हा मागचा बेल्ट त्या दादानीच दिलेला आहे आणि आता दुसरा आहे तो अजून एक, आजच त्याचं उद्घाटन करतो आम्ही.
थंडीमुळे झोपलेला नव्हता बरं का, नाही आपली फॅमिली म्हणलं आज
होय, आणि चिकूच्या नाकावरती वार बघू शकताय, स्वीटी चिकू नाही म्हणून जाता जाता चिक्याला काय केलं ना, कोरबडलेलं का काय माहित.
जाता जाता त्याला केलं रे इंजेक्शन लगेच.
होय लगेच. आणि बघूया त्या डॉक्टरांना विचारून, त्याचा एक फेब्रुवारीचा डोस आहे तो पण देणार आहे त्याला.
त्याला ती
हो तिथंच बरं, कुठे त्या बाळा शिपूट बघा की वाकडं होतं त्याच्यात.
केसाचं काम राखालेलं
काय त्याला मुहूर्त ह्यांनी ह्या धुवा म्हणले की अगं गारटा, अगं गारटा गारटा.
नाही उद्या चाहतं येणार आहे त्या लांब नाही.
होय, लांब नाही येणार आहेत बघायला. आणि ती माहित झालं आम्हाला, माहित नव्हतं. आणि ह्यासने अजून जायचंय बाहेर कराडला, काम आहे. पण आधी ही काम, कारण एवढ्या आवर्जून बघायला येणार आहे सगळ्यासनी.
कसं दिसतोय ते
काय आणि बघा की मोबाईलला पुरगीनं काय होऊन दिलं नाही.
तुला माहित आहे परत व्हिडिओ कसं करायचं है ना.
एवढ्या जोरात पडली खरं मोबाईलला काय नाही होऊन दिलं. पिळा किती झाडा की अजून एकदा पुसा त्याचा गळा, त्याला जरा पाणी देऊया.
आता बघ काय करतात, छान दिसतात.
होय अगं चिकना दिसते चिकना.
नाहीतर आधी तो आपण बघ शॅम्पू घेतलेला तो ना हो केस पण घ्यायची आणि कसा
नाही त्यानं पण छान झालेलं केस. तर मयूर दादांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. एवढं छान आणि एवढं म्हणजे लक्ष, होय इतकं छान शायनिंग झालंय.
आणि केस बघ कसं दिसतंय
आणि त्यांनी हे लिक्विड दिलंय फरशीसाठी, म्हणजे जी चिकूचं केस वगैरे असते राहतेत का नाही फरशीला चिटकून, तर ती निघण्यासाठी. तर ही सुद्धा एक नंबर आहे, एक नंबर म्हणजे एक नंबरच.
करते आता दिसतंय.
वाघ. तुम्ही अजून ह्याचं सुलतानचं शेअर करताय, काल कमेंट आले, आज पण सुलतान विषयी काय विषय करतो.
हो उद्याच्या व्हिडिओ शंभर टक्के शेअर करतो. आज लय म्हणजे लय लोड झाला आज कामाचा, मी गेल्यावर शेअर करतो आणि काय का लोड झालाय कामाचा.
हा
चला रा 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 सगळ्या महिन्यात पाणी फिरलं आपलं, पानच त्याच्या आईला सळलं नाही. माकडा घावच नुसता आता. हा हा देखतच लोळ आमच्या.
अरे
आणि अवघड लाव का अवघड काम झाले. घ्या त्याला आणि परत आणि त्या पाणी टाका. ती मातीची टाकली सगळी अंगाला.
अवघड आहे बाई.
ठीक आहे,
आणि कसं सोडून गेलाय बघा स्वतःला.
अवघड झाले.
अहो बांधलाय त्याला डोक्यातलं काढायचंय.
धुवून झाल्यावर गेलाय बरोबर. तर पुन्हा एकदा कॅमेरामॅन झालेले आहे Shrisha Nikam. आणि आज बाप लेकीचं मिलन करायचं, कारण की बानू जन्माला आल्यापासून अजून तिनं बाप बघितलेला नाही तुझा कोण आहे.
दुधाला पण
तर आज तिला आपण घेऊन जाणार आहे. चला.
लाल परीचा बाप दाखवला का?
लालपरीचा नाही माहीत, कारण की तिला सिमेच दिली आहे तिच्या मम्मीला.
लाल परीला आणि
आणि एक झाले, ह्या ह्या माणसानं आपलं नाना का आल्या नाही दोन तीन दिवस झाले, तर ह्या माणसानं नानाला मारल्या लाथ पायावर. मग नाना मागाशी आली तिथं, नानाने मला सांगितलं. मी विचारलं नाना काय झालंय, नाना म्हणलं वासरान लाथ मारली मला बारकी.
सेम हा रायबा सारखा आहे, होय का नाही?
होय. ए बानू उठ,
हा मोठा होऊन ना कोसा कलरचाच होणार आहे.
बानू उठ, उठ बानू, बानू.
बानू उठ. बानूला उठच वाटना खरं काय जबरदस्ती उठवायचं हो ना बाई. मला वाटायला लागलं भीती. मी आता जाते बाहेर.
बानूला पाडलं मला. बानू काय यायला तयार. ए बानू या, अगे की बाला बघाय तुझ्या, चल ये ये बाळा ये ये.
घसरल.
आ बानू
<laughs>
बानू नाही म्हणते की श्रीषा.
तिला आता आराम करायचा आहे.
लागलं
पप्पा चारला दाखवूया नाही तर ती तुम्हाला परत पाडल.
असं वाटायला वाटतंय का पडत. ये ग ये ग ये ग बानू ये जरा, ये की ग, तुझा पप्पा बघ ये परत. चल पप्पाला सांग जरा, ओ हो पप्पाला सांग जरा सरळ पळायला.
<gasps>
सांगणार का पप्पाला सांगाय सरळ पळायला?
आज मी पण पडली, तुम्ही पण पडला, आणि बानू पण पडली.
होय.
काय आज तिघ पण पडलो. हो का बानू माझी कशी दिसत्या.
ये बानू ये, ये बानू ये,
जा बानू जा, जा बानू जा. बानू काय ऐकायला तयारच नाही.
चल चल बानू.
चल बानू.
पहिल्यांदा बाहेर काढ
होय, बानूचा बर्थडे कधी असतो?
बानू. घेत पप्पा आहे तुझा, ये.
अगं जवळ झाले, जवळच आहे, जवळच आहे. चल चल बानू चल.
ट्रॅक्टर आला ये.
ट्रॅक्टर आलाय बानू. अगं अगं बानू ट्रॅक्टर आलाय. अगं बानू I I I I. ओय बाय पप्पा, गाडी पण आली तर अजून एक ट्रॅक्टर आला.
तर बानूला घेऊन आलेलो आहे त्याच्या पप्पाजवळ आणि बानूला सांगितलंय, बानू बानू सांग तुझ्या पप्पाला आता असं पळायचं पप्पा सांग
आणि खा हाय बानूचा पप्पा. काना सांगत काना.
कसं आहे जोड. तिकडे बानूचं मिलाप झालेला आहे बाजा बरोबर, म्हणजे माझ्या लेख बाप तिकीचं दर्शन घडवलं. चल ग बानू आता चल तुझ्या आईकडे.
आता काही यायलाच तयार नाही.
आणि बानून मला इथं अशी धडा घातल्या.
आज दोनदा पडलं मी एकदा.
आता बानू बघ कशी पळते बानू.
ठीक आहे तू उठ की राव. पळ बानू पळ पळ पळ. ही तुम्हाला खोंड दिसत असेल तरी खोंड नाहीये, ही गोळी ही गोळी. ही बघा चिक्या चिक्या. अहो का आमची बानू. आहा.
ये बानू बानू या.
आता चल की बानू.
आता बानू दुसरी बरोबर बाहेर काढ पाहिजे हळूहळू जरा घेते. हा हा ऐक आले बघ, ऐक आले बघ बघ कसं आहे.
हाय मी आली.
कुठं होता तीन दिवस झालं कोणी हे ना
कारवारात या उडी मारून येताना
हा
हे दणका दणका दिला.
शीत म्हणजे ब्रह्मांड नाही मारलेलं, सॉरी बरं का. हिनं हिनं या लालीनं पराक्रम केला या इथं लय आगावा अशी आज जाते खा वरण खायला पाठी टाकायला ना डायरेक्ट अशी डिशंग द्यायला बघते.
मी ते
काय लात मारली लात.
उडी मारली.
अरे अरे तरी मला नाना असं कधी करत नाही, येत दररोज येते काम संध्याकाळचं म्हणजे ह्या टायमिंगला. चला घेतो आता बरा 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 उरकून, आपल्याला लई काम आहे आज. हे आलं की हे जाणं टेन्शन. तेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं म्हणलं आज, म्हणजे सुलतानचा अजून विषय काय शेअर केलेला नाही, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के शेअर करतो. हे बघा बघा स्वच्छ असं धुवून घेतलंय गोटा मस्तपैकी, सगळं टकाटक केलंय असं, म्हणजे स्वच्छ गोटा असला ना मस्त प्रसन्न वाटतं इथं असं यायला. आणि इकडचं पण असं बाहेर स्वच्छ केलं बघा सगळं. आणि भाज्या चला आता हे मॅट वगैरे खाली टाकायचं, आधी खाते ठेवतो, पाणी दाखवतो. आणि मी त्रिशा तर आता सगळी बाहेर काढली ते. काय ब्रह्मा मस्ती करतोय आयुष्यपत.
बेकार मस्ती करतो बेकार. ह्या साहेबांची आठवण झाली लहानपणीची, त्याच्यापेक्षा जास्त मस्ती करतोय. आता व्हिडिओ कराय कोण नाही ना, मोकळा सोडून दाखवला असतं तुम्हाला. चला त्या रस्त्याला सोडतो, मोकळा झाला. ऐ ऐ ऐ मस्ती बघाय नुसती ह्याची. ब्रह्मा, ए ब्रह्मा, चला ब्रह्मा. का कुठं बावरलायस? आ ब्रह्मा, असं आहे. लागल लागल लागल. चल इकडे चल, ये. जरा लय पोळ वाटते तुला. या रस्त्याला सोडूया मोकळ्या. अरे बाबा ऐकतोय. चल की सोडतोय की तुला खाल्लं मोकळा. बघ कसा पळतोयस. ये रायबा शेटला ह्या रस्त्याला सोडायचं काय. अ इंद्र आहेस काय इथं? जरा इथनं सोडतो की, गाडी आली तर नुसतं थांबू. चल चल चल. अरे इकडे बाळा, तुम्हाला अजून ट्रेन करायचं आहे. चला सोडू का? का नेऊ लांब अजून? झालं दगडा इथे. चल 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 ब्रह्मा, चल ये, चल चल, जा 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 तुझे आता चल. कबड्डी खेळतोय काय?
कुठे गेला धुळा उडवत माझ्याकडं. काय वैशिष्ट्य आहे कोणाचं, सगळी जी बारकी चिल्ली पिल्ली आहेत का नाही सगळी माझ्याकडे जाते, इकडे तिकडे कोण जात नाही. तिला आली पण माझ्याकडे जाते. आता ती राधा तेवढी राहिली, राधाला पण तेवढी बाहेर काढायची जरा उन्हाला. ह्याला काय कळना, मोकळा सोडला तर इथं रोड टच एखादी गाडी बिडी आली आडवी म्हणजे डोसक्याला ताप नको. ह्याला बांधतो ह्याला आपल्या इथं ट्रॅक्टरला. आणि शेट आपलं जरा नर्वस आहे बरं का, मग डॉक्टर्सनी बोलवलंय. कसं बघतोय वेगळंच आहे ब्रह्मा.